नमस्कार, मी मधू, मधु's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बनवूयात डाळ आणि भोपळ्याचा रस्सा. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा आणि आपण त्याला एक वाटी तुरीची डाळ कुकरमध्ये टाकून त्याबरोबर शिजवून घेणार आहोत, साधारण 5 ते 6 शिट्ट्यांना. तर या रश्श्याच्या वाटण्यासाठी आपल्याला थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. त्यानंतर अर्धा टीस्पून हळद, साधारण 1 टीस्पून जिरे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि 8 ते 10 हिरव्या मिरच्या. आपल्याला मिक्सरला हे सर्व बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपला डाळ आणि भोपळा छान शिजवून झालेला आहे. आता आपण याला फोडणी करूयात. तर आता यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी टाकणार आहोत आणि त्यानंतर त्यामध्ये वाटणाचा मसाला टाकून परतवून घेणार आहोत. तर इथे मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये शिजलेला डाळ, भोपळा आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तसंच आवश्यकतेनुसार पाणी टाकून हे व्यवस्थित मिसळून घेणार आहोत. तर इथे आपण तुरळ्याच्या ऐवजी चणा डाळ देखील वापरू शकता. आणि आता आपल्याला याला एक उकळी आणली की त्यामध्ये जाडसर असा वाटलेला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. तर आता इथे रश्श्याला चांगली उकळी आलेली आहे आणि आपण याला शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत, त्यामुळे त्याची चव आणखीनच वाढते. तर अशा तऱ्हेने आपला डाळ आणि भोपळ्याचा रस्सा बनवून तयार आहे. तर हा रस्सा भाकरीसोबत खाण्यासाठी अतिशय उत्कृष्ट लागतो. तर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका छानशा रेसिपीसह. धन्यवाद.